नमस्कार मित्र हो, स्पीक your mind Vikas या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी विकास कांबळे आपल्या सरसे स्वागत करतो. मित्र, आजचा जो विषय आहे तो लहान मुलाच्या आरोग्याशी संबंधित आहे. तुम्ही म्हणाल की मग हा विषय कशा प्रकारचा आहे, तर आजचा विषय हा आहे, आपल्या महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या अंतर्गत जे आपल्या अंगणवाडीमध्ये गावातील अंगणवाडीमध्ये जे खाद्य पुरवलं जातं सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरिता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना मल्टीमिक्स सिरियल हे आपण बघू शकता, अशा प्रकारचं आहे. यांनी लिहिले की शून्य ते सहा महिने वयोगटासाठी. आता बघा ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की multimix cereals and proteins premix plate, multimix cereals and protein premix millet based multimix cereals and protein premix हे पुढे आवश्यक पोषण तत्वे आहेत जे सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील मुलांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी फायदेशीर आहेत असं यांचं म्हणणं आहे. परंतु ज्यावेळेस मित्र हो हे पॅकेट आपण फोडतो याच्यामधली जी क्वालिटी आहे ती एकदम निकृष्ट प्रकारची आहे. आपल्याला आमच्या लहानपणी आम्हाला चांगली खिचडी सुकडी मिळत होती, त्याच्यापेक्षा देखील हे आत्ताची मुलं खात नाहीत. मग आत्ताची जी मुलं खात नाहीत ते त्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये जो दर्जा आहे किंवा क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारची नाही आहे. पालक म्हणून काय करतो आपण, आपल्याला लहान मुलाचा मिळणारा खाऊ जो आहे तो अंगणवाडीनं घरी आणल्यानंतर शिजवल्यानंतर ते मुलं खातच नाहीत. बरं असं एक मुलाचं नाही, मी गावोगावी बघतोय प्रत्येकाचं ह्या पुड्याविषयी कंप्लेंटच आहे. त्यानंतर त्यांचं दुसरं प्रोडक्ट आहे काय ती एनर्जी डेन्स मूग डाळ खिचडी प्रीमिक्स, हे त्यांचं दुसरं प्रोडक्ट आहे. अक्षरशः मार्केटिंग केल्यास का सांगावं लागत आहे का तर ह्याच्यामध्ये असणारा दोष तुम्हाला मी आता प्रत्यक्षात दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये काय म्हणते बघा, हे पण सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरिता आहे. ह्याच्यामध्ये काय दिलंय, एनर्जी डेन्स मूग डाळ खिचडी प्रीमिक्स फूडमध्ये आवश्यक पोषण तत्वे. आता बघा ह्याच्यामध्ये काय आहे, तांदूळ, मूग डाळ, डिफॉल्टेड सोया ग्रीट, मसाला मिक्स, मीठ, मोहरी, चिली फ्लेक्स, कढीपत्ता, डिहायड्रेट, व्हेजिटेबल हळद, खाद्यतेल आणि सूक्ष्म पोषण तत्वे असं यांचं म्हणणं ह्याच्यामध्ये आहे. मला सांगा, एवढे जर घटक त्या लहान मुलाला याच्यामधून दिले तर ते काय होतं, ते लहान मूल खात नाही, प्रसंगी त्यांच्या उलट्या देखील होत आहेत. त्यानंतर अगोदर आपण काय करूया, त्यांनी तयार केलेल्या मुलांसाठी प्रोडक्टची यादी बघूया, नंतर तुम्हाला ह्याचे दुष्परिणाम मी सांगतो. तिसरं प्रोडक्ट आहे त्यांचं बघा, एनर्जी डेन्स तूर डाळ खिचडी प्रीमिक्स हे आहे. हे देखील आठशे पंच्याहत्तर ग्राम आहे, हे देखील आठशे पंच्याहत्तर ग्राम आहे आणि हे जवळजवळ पाचशे ग्राम आहे. आता बघा आपण काय करूया, याच्यामध्ये मी फोडलेला हा तांदूळ आहे, हा मागील महिन्यातच मी माझ्या गावातील अंगणवाडीतून घेतलेला आहे. असं गेले सहा ते सात महिने म्हणजे त्यांचे हे प्रोडक्ट येतात. बघा हा तांदूळ अशा प्रकारे हे बघा काय केलं यांनी, ह्याच्यामध्येच काय दिलेलं आहे. आता हे काय केलं मी तूर डाळ खिचडी प्रिमिक्स काढलेला आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तांदूळ, तूर डाळ, डिफोडे सोया रेट, मसाला मिक्स, मीठ, मोहरी, चिली फ्लेक्स, कढीपत्ता, ड्रायड व्हेजिटेबल, हळद, खाद्यतेल. काय तांदळामध्ये जर एवढ्या गोष्टी केल्या तर मुलगा खाणार कसा? शून्य ते तीन वर्षे वयोगटातील लहान बालक, त्याला फक्त साधा एक पांढरा भात लागतो. जो ह्याच्या अगोदर आम्हाला तशा प्रकारचा अंगणवाडी देत होती, परंतु आता कसं व्हायलं हे सगळं एकत्र भरडा. अहो जनावर देखील ह्याला खात नाही, मग हे लहान मुलाची तर गोष्ट वेगळी आहे. प्रत्येक घरातून तक्रार आहे. पाठीमागे दिले की महिला बोलली की मुख्यमंत्री खाऊन दाखव. मी ज्यावेळेस ह्याच्यामध्ये लक्ष घातलं त्यावेळेस मला देखील म्हणजे ह्या गोष्टी जाणवल्या. बघा हे अक्षरशः हे जे राख रांगोळी झालेली आहे थोडक्यात. बघा हे ह्याच्यामध्ये त्यांनी मिक्स केलेलं आहे कढीपत्ता, मोहरीचं तेल, चांगल्या प्रकार दर्जा तांदूळ. अहो पाचशे रुपये किलोचा इंद्रायणी तांदूळ लहान मुलाला आम्ही चारतो. विचार करा यांच्या असल्या धोरणामुळं शासन एवढा खर्च कशासाठी करतं. आता हे बघा, हे तर तुम्हाला आठशे पंच्याहत्तर ग्राम, तर कुठं आहे यांची मॅग्निफाईड तारीख आणि एक्सपायरी तारीख? म्हणजे बाकीचं सगळं पॅकिंगमध्ये लिहिलं आहे, परंतु जी तारीख आहे ती तारीख दिसत नाही. मग ही नेमकं पॅकिंग आमच्याजवळ येते कधी, आली कधी, ह्याचा पण पत्ता नाही. प्रत्येक दिले तरी. आणि स्वतः अंगणवाडी ताई देखील, मी त्यांचे व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे. स्वतः अंगणवाडी ताई देखील म्हणल्या की हा जो खाऊ आहे तो एक एकदम निकृष्ट दर्जाचा आहे. मग काय करायचं, शासन एवढा खर्च करतं, शासनाला समजा कळायला पाहिजे की आपण लहान मुलाला काय चारतोय. तुम्ही एक काम करा ना, ह्याच्यामध्ये हे असं प्रीमिक्स देण्यापेक्षा हे असं तुम्ही एकत्र हळद, खाद्यतेल, मीठ, मोहरी, चिली असं देण्यापेक्षा आता ह्याच्यामध्ये काय आपण हे बघूया. हे देखील तुम्हाला मी दाखवतो. एकदम बेकार बेकार म्हणजे बघा, हा पण तांदूळ आहे आणि ह्या तांदळामध्ये काय आहे, कढीपत्ता, व्हेजिटेबल, हळद, खाद्यतेल. हे आहेत त्यांची पोषक तत्वे. अहो जनावर खात नाही ह्याला. तुम्हाला सेपरेट तांदूळ याला काय कुठे बिघडते? हाच तांदूळ माझ्या अंदाजे बाजारामध्ये असेल एक पन्नास पंचावन्न रुपये तर किलो असणार हा तांदूळ असेल, किंवा कशा प्रकारचा तो माहीत नाही. परंतु तुम्ही छोटं छोटं द्या ना. तुम्हाला मोहरी द्यायची ना तर सेपरेट पाकिट द्या, खाद्यतेल द्यायचं ना ते सेपरेट पाकिट द्या. त्यानंतर तुम्हाला काय कढीपत्ता द्यायचा, कढीपत्ता कुठेही मिळतो, असं कुठलंही गाव नाही कढीपत्ता मिळत नाही. त्यानंतर तुम्ही काय दिलं, मसाला मिक्स मीठ, सोया ग्रीट. अहो त्याचं लहान वय, त्याला काय समजतंय मुलाला? तुम्ही असं एकत्र कालवा करून देता आणि त्या तेलामुळे काय झालं मित्र, हा तांदूळ सडलेला आहे, अशा प्रकारचा म्हणजे झालेला आहे.
भंगारवाल्याला जरी म्हणलं हा घेऊन जा तरी तो भंगारवाला तीन रुपये किलो हा तांदूळ म्हणजे घेतो एखाद्या काला म्हणलं तरी. तसे देखील अनुभव घेऊन बघितले आहे. त्याच्यामुळे मग कशाला आठ तास महिला व बालविकास, ह्याच्यामध्ये कसला आला महिला व बालविकास? मी जिल्हा परिषद सीओ साहेबांनी देखील भेटून त्यांना दाखवलं, त्यांना देखील ही गोष्ट खटकली आणि त्यांनी रिसर असं परत तुमची काही तक्रार द्या म्हणाले. मी माझ्या परीने प्रयत्न करतोय, परंतु तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रामध्ये महिला व बालविकास विभागाने प्रत्येका गावामध्ये जाऊन चौकशी करावी आणि कोण जर ह्या तांदळाला किंवा ह्या प्रीमिक्सला चांगलं म्हणत असेल तर त्याचं प्रमाण काढावं की जण ह्या तांदळाला चांगलं म्हणतील. तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही तांदूळ सेपरेट द्या ना, तुम्ही महिन्यात दोनच पॅकेट द्या आम्हाला, परंतु चांगल्या तांदळाची द्या, चांगल्या सेपरेट डाळी द्या. पहिलं होतं सेपरेट हरभरा डाळीची, सेपरेट मूग डाळीची. अशा प्रकारे तुम्ही त्या लहान बालकासोबत अशा प्रकारचा खिलवाड म्हणजे त्याच्या जीवाशी खेळू नका. हा तुम्हाला जर चांगला वाटत असला तर तुम्ही प्रत्यक्षात कुठल्याही बालकाला चारून बघा, जर त्याने खाल्लं तर शरीर. आणि त्या मुलाच्या आईला देखील विचारून बघा. समाज म्हणून एक समाज जबाबदारी म्हणून हे हा व्हिडिओ मला का करावा वाटला का तर मी हा हे चुकीचंच धोरण आहे. अशा प्रकारचा प्रीमिक्स तुम्ही देऊ नका. तुम्हाला तुम्ही प्रीमिक्स देण्याऐवजी तुम्ही सेपरेट सेपरेट काहीतरी द्या, तांदूळ द्या, त्यानंतर सेपरेट आपल्या गव्हाचे पीठ द्या, ते त्याला काही ना काही म्हणजे सेपरेट द्या ना तुम्ही. लहान मुलाचा हस्तक्षेप चित्र दाखवले, परंतु आज त्यांचं आरोग्य बिघडत आहे. काही काही मुलांचे तर उलट्या झाल्या. मग त्यांनी आवाज उठवायचा कोणाचा, मग किंवा सांगायचं कोणाला? पत्रकार बांधव म्हणून आम्ही ही गोष्ट थोडीशी आज मनावर घेतली. काल मी शिवसाहेबांना अर्ज दिला. हळूहळू सर्व म्हणजे लोकप्रतिनिधींनी देखील हा विषय त्यांच्या कानावर घालायला हवा. काही जण प्रयत्न केले पण त्यांचे प्रयत्न म्हणजे कोणी दखल दिली नाही. मुख्यमंत्री साहेबांना ज्यावेळेस काय आम्ही काय पाठवतो त्यावेळेस फक्त ईमेल येतो, तुमचा ईमेल मुख्यमंत्री कार्यालयात पोहोचला तो आम्ही तिथं फॉरवर्ड केला आहे. म्हणजे अशा प्रकारचं शासनाने हे त्वरित लक्ष द्यावं. आदरणीय तटकरे मॅडम, आपण ह्या विषयाची गंभीर दखल घ्यावी व मुलांना पहिल्यासारखा सेपरेट खाऊ द्यावा. जसं की सेपरेट तांदूळ, त्याच्यामध्ये कुठलीही मिक्स मिलावट नको, कुठल्याही त्याच्यामध्ये असं प्रीमिक्स करून देऊ नका. तुम्ही तुम्हाला द्यायचं तर तुम्ही जरूर सेपरेट द्या. तुम्हाला सोया तेल सेपरेट सेपरेट सोया तेल द्या. त्या मुलाची आई खंबीर आहे ना त्याला घरी चांगलं खाऊ घालण्यासाठी म्हणजे. पण तुम्ही जर प्रीमिक्स दिलं ते किती दिवस चढलं याची तारीख नाही. आम्ही पालकांनी ही जबाबदारी घ्यायची कुठवर, म्हणजे काय आम्ही समजायचं तारीख जर असेल तर. बघा तुम्ही तांदूळ तारीख आहे काय तर, म्हणजे कुठलं कुठलंच ह्याच्यामध्ये हेच नाही. हे बघा, अशा तारखा नसतील तर काय म्हणजे समजायचं काय. आणि विशेष म्हणजे एकदा नाही, आता जवळजवळ सहा सात पाकिट जवळजवळ म्हणजे सहा सात महिने बघतोय मी अशा प्रकारचं प्रीमिक्स आलं. अशा प्रकारचं प्रीमिक्स देऊन तुम्ही त्या अन्नाची देखील नासाडी करू नका. तुम्ही खरंच सेपरेट द्या आणि लहान मुलाचं जे आरोग्य आहे ते खरंच बिघडण्याचा अशा प्रकारचा प्रयत्न करू नका. मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा लहान मुलाच्या आरोग्याचा विषय आहे, ह्याच्यापासून त्यांना काही साईड होण्याऐवजी तुम्हाला त्याचा चांगल्या दर्जाचा आहार द्या. तुम्ही तुम्ही एकच किलो तांदूळ द्या, आम्हाला जास्त अपेक्षा नाही, परंतु तो चांगला द्या. अंगणवाडी ताईंनी स्वतः खुद्द ह्याला नाकारलेला आहे या खाद्याला.
त्याच्यामुळे प्लीज माझी महिला व बाल Vikas विभागाला, त्यानंतर जो आपला महिला व बाल Vikas विभाग एकात्मिक बाल Vikas सेवा योजना आहे त्याच्या अंतर्गत असणारे हे तिन्ही पुढे हे शासनाने काय करावे, प्रीमिक्स न देता काय करावे, त्याला सेपरेट द्यावे, अशा प्रकारची विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.